हिंदू हृदय सम्राट स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांचे एक स्वप्न होते आणि ते म्हणजे मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळणं. हे त्यांचं एक स्वप्न होतं आणि ते स्वप्न आता कुठेतरी पूर्ण होत आहे. मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळण्यासाठी चळवळ उभी करण्यात आली होती. राज्य सरकारने रंगनाथ पाटारे यांच्या नेतृत्वाखाली एक समितीचे गठन केले होते. या समितीने 500 पानाचा अहवाल केंद्र सरकारकडे सादर केला होता, ज्यात मराठी भाषा वैशिष्ट्यपूर्ण असून ती अभिजात भाषेचे सर्व निकष पूर्ण करते याचे पुरावे सादर करण्यात आले होते. त्यानंतर आता केंद्र सरकारने मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा देण्याचा निर्णय घेतलेला आहे आणि आता संपूर्ण महाराष्ट्रामध्येच माय मराठी बोलणाऱ्यांमध्ये एक आनंदाचे वातावरण दिसत आहे. परंतु मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा प्राप्त झाल्यानंतर नेमके काय बदल होणार आहेत किंवा याचे काय फायदे होणार आहेत, आपण ते जाणून घेऊया. मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळाल्यामुळे आता मराठी भाषेच्या बोलींचा अभ्यास करण्यास प्रोत्साहन मिळेल, संशोधन आणि साहित्य संग्रह करण्याच्या दृष्टीने चालना मिळणार आहे. त्याचबरोबर सर्वात महत्त्वाचे म्हणजे भाषेतील सर्व 450 विद्यापीठांमध्ये मराठी भाषा शिकवण्याची सुविधा उपलब्ध केली जाऊ शकते. मराठी भाषेतील प्राचीन ग्रंथांना आता अनुवादित करण्यास सुरुवात होणार आहे. राज्यातील 12,000 ग्रंथालयांसाठी हा निर्णय महत्त्वाचा ठरणार आहे. या निर्णयानंतर ही सर्व ग्रंथालये सशक्त होणार आहेत. मराठी भाषेच्या उत्कर्षाला जपण्यासाठी, त्याच्या संवर्धनासाठी काम करणाऱ्या संस्था, व्यक्ती आणि विद्यार्थ्यांना मोठी मदत मिळू शकते. अभिजात भाषेतील स्कॉलर्ससाठी दरवर्षी 2 राष्ट्रीय पुरस्कार दिले जातात. यापुढे हा पुरस्कार मराठी भाषेत काम करणाऱ्या व्यक्तीला देखील मिळू शकतो. तर मित्रांनो, हे होते फायदे की मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळाल्यानंतर हे फायदे आता होणार आहेत. आणि आता आपण पाहूया खोपोली शहरामध्ये मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा दिल्यानंतर खोपोलीतील अनेको शिवसैनिकांनी छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्मारकाजवळ एकत्रित येऊन मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा दिल्याचा जल्लोष कसा साजरा केला आहे.
मराठा टितुका मिळवावा, महाराष्ट्र धर्म वाढवावा. आज आपल्या म्हणजे गेल्या 2 दिवसापूर्वी केंद्र सरकारने आपल्या मराठी भाषेला आपल्याला दर्जा मिळवून दिलेला आहे. अभिजात हा दर्जा आपल्याला दिला आहे. अभिजात दर्जा म्हणजे काय, तर मराठी भाषेची जी काय म्हणजे अभिजात दर्जाचे नॉर्म्स असतात का, ती भाषा किती जुनी आहे, किती त्याचा इतिहास काय सांगतो. आता अशा प्रकारे बघायला गेलं तर भारतामध्ये एक टाईम असा होता का पूर्ण भारतावर आपल्या महाराष्ट्र मराठ्यांचं राज्य होतं आणि मराठी भाषा सर्वकडे प्रसिद्ध होती. आज तुम्ही जर अगदीच्या अगदी शेवटपर्यंत म्हणजे मागच्या इसवी सन पूर्व शतकात गेलात तर आपल्याला सगळ्यात मोठा शिलालेख जो जुना सापडतो तो इसवी सन पूर्व 7व्या या 8व्या शतकामध्ये आपल्याला सापडतो, तो नाणेघाटामध्ये. नाणेघाटामध्ये सगळ्यात पहिलेला आपल्याला मराठी शिलालेख सापडला आणि त्याच्यानंतर खऱ्या अर्थाने आपली मागणी म्हणजे सर्वात जुनी भाषा याच्यामध्ये त्याची मराठी भाषेची ही आपली नोंद झाली, जे म्हणजे ह्याची नोंद व्हावी आणि अभिजात दर्जा आपल्या महाराष्ट्राला मराठी भाषेला मिळावं यासाठी बरेच वर्ष महाराष्ट्रातल्या वेगवेगळ्या पक्षांनी बाळासाहेब ठाकरेंचंही स्वप्न होतं की आपल्या मराठी भाषेला अभिजात दर्जा मिळावा आणि हे स्वप्न आज केंद्र सरकारने आपलं पूर्ण केलं आहे. तसंच आम्ही केंद्र सरकारचं, राज्य सरकारचं, कारण राज्य सरकारने त्याचा पाठपुरावा केला म्हणून आम्ही त्यांना thanks बोलतो, त्यांचं अभिनंदन करतो आणि सर्व मराठी भाषिकांचं आम्ही अभिनंदन करतो आणि त्यासाठी आम्ही हा जल्लोष साजरा करतोय.
छत्रपती शिवाजी महाराज की.
केंद्र सरकारचं, माननीय नरेंद्र मोदीजींचं, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांचं, उपमुख्यमंत्री देवेंद्र साहेब फडणवीस साहेबांचं, आमदार महेंद्र थोरवे साहेबांचं, आमदार साहेब श्रीरंग उर्फ अप्पासाहेब बारणेंचं.